नमोबुद्धाय, जय भीम. आज आपण बघत असाल, आम्ही मुंबईमध्ये आहोत. हा शिवाजी पार्क परिसर आहे आणि या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं पाठीमागे आपण बघू शकता दिशा बुक स्टॉल आहे. अर्थातच या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा सभासद शमीभाताई पाटील आपल्याबरोबर आहेत. ताई, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. एकंदरीत तुम्ही या मागच्या जो विधानसभेचा निवडणुकीच्या दगदगीमधून पहिल्यांदाच मला वाटतं सगळ्यांच्या समोर आज मुंबईमध्ये आलात, काय सांगणार आहात?
एकतर सर्वप्रथम प्रज्ञा सूर्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र भावाभिवादन. आणि आज निवडणुकीच्या पूर्ण गडबडीनंतर पहिल्यांदा मुंबईत आले. मुंबईत चैत्यभूमीला दरवर्षीच आपण येत असतो, पण चैत्यभूमीला आल्यानंतर इथे सगळेच कार्यकर्ता साथी जे माझे आंबेडकरवादी लढ्यामध्ये सोबत असतात. एक उत्साहाचं वातावरण आहे. मला कालपासून हजारो लोक भेटलीत, त्यांनी फोटो काढलीत आणि त्यांनी माझ्या होप्स कायम ठेवल्या आहेत. ते मला म्हटले की शमीभाताई खचून जाऊ नका, आम्ही सोबत आहोत. 5 वर्ष आपण अजून जोरात तयारी करू आणि पुढच्या पंचवार्षिकला नक्की इथे मुंबईच्या मंत्रिमंडळामध्ये टेबलावर थाप मारायला आम्ही तुम्हालाच देणार, अशा पद्धतीच्या होप्स त्यांनी जागवलेल्या आहेत. आणि नक्कीच आंबेडकरी जनसमुदायाने आणि त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व पक्षश्रेष्ठींनी जो विश्वास माझ्यावर टाकून मला उमेदवारी दिली होती, महाराष्ट्राच्या 64 वर्षाच्या राजकीय इतिहासात हे पहिल्यांदा घडलं आणि त्यातही ते आंबेडकर घराण्यातून आंबेडकरी पक्षाकडून घडलेलं आहे. त्यामुळे नक्कीच याच्यातून परिवर्तनाची नांदी कायम असणार आहे आणि सामाजिक बदल आणि हक्क अधिकारांची लढाई कायम असणार आहे, ही आशा माझी जिवंत आहे.
तुमच्या विधानसभेमध्ये तुम्ही अगदी जीव ओतून सर्व समाजातील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तुम्ही घेऊन अगदी घराघरापर्यंत ग्रामीण भागामध्ये पोचलेलं सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पाहिलेले आहे. परंतु हे मिळालेले राजकीय जे अयशस्वी आहे, जे पराभव आहे, हे तुम्ही कसं बघता?
मी म्हणेन की हा माझा पराभव नाही आहे, पहिली गोष्ट. कारण आम्ही राजकारण करत असताना तिथे असलेल्या 3 प्रमुख पक्षांसोबत माझी जी लढत होती, तिथे असलेली अर्थशक्ती असेल, धनशक्ती असेल, तिथे असलेलं मनुष्यबळ असेल किंवा मग साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करून केलेलं राजकारण असेल, यामुळे ज्यांनी या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला होता तर ते तर चारी मुंड्यात चीत झालेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून जरी आलेले असले तरी सुद्धा त्या ठिकाणी आपण बघतोच की उभ्या देश राज्यात बोंब आहे की EVM set करून आणले गेले होते. त्याच्यामुळे तो जो काही निकाल लागणार आहे त्याच्यामुळे मला वाटतं की बीजेपीचे उमेदवार तिथे चारी मुंडे चित होतील, फिर से एक बार लढेंगे और जीतेंगे. त्याच्यामुळे माझ्यासाठी निवडणुकीत यश आणि अपयश हा मुद्दा नसतो.
निवडणूक ही जनमतावर असते, पण बीजेपीला जनमतांचा आदरच नाहीये. बीजेपी ही फेक वोट बँक क्रिएट करून त्या ठिकाणी स्वतःचा पॉलिटिक्स सेट करणारा धूर्त ब्राह्मण्यवादी हा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या विरोधातली न्यायालयीन लढाई आपण रस्त्यावर लढतोय, न्यायालयातही लढतोच.
पराभवाचा प्रश्न मी ताई तुम्हाला याच्यासाठी विचारलं, गेल्या 2 तारखेपासून याच परिसरामध्ये आम्ही लोकांची कौल घेत आहोत. लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही केलेला वोटिंग हा गेला कुठे, हा प्रश्न. तर आज वंचित बहुजन आघाडींनी महाराष्ट्रभर स्वाक्षरी अभियान ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे अभियान राबवत आहे, जे एक प्रकारचं आंदोलन चालू आहे, याच्यासाठी मी तुम्हाला विचारलं. आणि हा जो ईव्हीएमचा जो काही स्वाक्षरी अभियान जे आज राबवतोय वंचित बहुजन आघाडी, हा कुठंपर्यंत जाणार आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
एक तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की ईव्हीएमच्या विरोधातली लढाई वंचित बहुजन आघाडी आज लढत नाहीये. 2004 साली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ईव्हीएमच्या विरोधात सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल केलेलं होतं. 2004 पासून सातत्याने लोकसभेच्या निवडणुका असोत, विधानसभेच्या निवडणुका असोत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची मागणी होती असणार आहे की निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हाव्या. त्याच्यामुळे आत्ता जे काही झालेलं आहे हे एकतर म्हणूनच मी म्हटलं की ईव्हीएम डिफॉल्ट करून आणलेलं होतं, त्यामुळे ईव्हीएमच्या जोरावर जिंकलेली निवडणूक भारतीय जनता पार्टीकडे जनमत नाहीये. ईव्हीएमचं मत खूप चांगलं आहे, कारण ईव्हीएम तयार करणारे पण तेच, विकणारे पण तेच, म्हणजे ठेकेदार आणि मालक एक आहे. त्याच्यामुळं रोजंदारीचा प्रश्नच निर्माण होत नाही की तो मिळेल की नाही मिळेल. पण याच्या विरोधातली लढाई स्ट्रॉंग आहे. स्वाक्षरी अभियान आहे महाराष्ट्रभरातून. तब्बल आमचा विश्वास आहे की आम्ही महाराष्ट्रभरातून एक 25 ते 40 लाख स्वाक्षऱ्या, म्हणजे निदान अर्धा कोटीच्या आसपास स्वाक्षऱ्या आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू की हे जनमत आहे. जनमत या ठिकाणी ईव्हीएमच्या बाजूने नव्हतं तर ते कुणाच्या बाजूने होतं, यासाठी निवडणुका पुन्हा एकदा व्हाव्या.
निवडणूक आयोगांनी भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता पार्टीने एक प्रमाणे विनोद तावडेच्या माध्यमातून जे काही पैसे वाटप करत असताना मिळालं आणि त्याचप्रमाणे मुंबई तकच्या चॅनलच्या माध्यमातून ईव्हीएम कशा पद्धतीने हॅक केला जातं हा पहिला पुरावा नव्हे, अनेक वर्षापासून हे पुरावा आहे. पण येणाऱ्या आता जे काही निवडणूक असणार आहेत त्याकडे लोक कसं बघतील असं वाटतं?
मुद्दा क्रमांक 1 की विनोदजी तावडेंच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या कारवाईची प्रक्रिया चाललेली आहे. प्रकरण फौजदारीकडून ते दिवाणी झालेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी काही बोलू शकत नाही, तो न्यायालय निर्णयाचा भाग. सेकंडरी, लोक कशी बघतील ईव्हीएमच्या बाबतीमध्ये, तर आत्ता मी म्हटलं की सध्या झालं काय की भारतीय राजकारण हे इश्यू बेस न होता इमोशनल फुल झालंय. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने केलेले मुद्दे किंवा भारतीय जनता पार्टीने उभं केलेलं जे सराउंड आहे, तो जो नॅरेटिव्ह आहे तो ब्रेक करून खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत त्यांचे राईट्स इश्यू पोहोचवणं आणि निवडणुकीच्या माध्यमातून झालेली गडबड आणि देशाच्या लोकशाहीची ठोकशाहीकडे होणारी वाट थांबवायची असेल तर जनमताचा उद्रेक हेच पर्याय आहेत आणि होतं. भारतात हे झालेलं आहे. भारत हा शांत गतीने बदलाच्या प्रक्रियेकडे जाणारा जनसमुदाय आहे, तो पटकन बदलत नाही, त्याच्यामुळे या बदलालाही थोडा वेळ द्यावा लागेलच.
अगदी शेवटचा प्रश्न, बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेच्या वेळेलाच EVMच्या विरोधामध्ये कशा प्रकारे हॅक केलं जातं या सर्व प्रश्नांची 4 तासाची, मला वाटतं भारतामध्ये पहिला एक नेता 4 तासाची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे भारतीय लोकांना सांगितलं होतं. तर त्यावरती जे विरोधक आहेत, विरोधकांनाही असं प्रश्न बाळासाहेबांनी एक आवाहन केलेलं की तुम्ही सुद्धा निवडणूक आयोगाला एक निवेदन दिलं पाहिजे. तर आता त्यांना पराभव मिळाला म्हणून ते आज रस्त्यावरती EVMच्या विरोधामध्ये आहेत, काय सांगणार?
एक तर आदरणीय बाळासाहेबांनी तब्बल 4 तासाची घेतलेली पत्रकार परिषद आणि त्यामध्ये EVMच्या संदर्भात क्लिअर केलेले मुद्दे, या मुद्द्यांच्या अनुषंगाने असलेली सगळी मांडणी ही विरोधकांच्याही लक्षात आली होती. पण विरोधकांचं झालं काय माहिती का, गावरान भागात साट्या लोट्यावर लग्न होतं, मामाची द्यायची हा आणि आत्याची करून आणायची. भाजपा आणि भाजपाचे असलेले मित्रपक्ष आणि काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्रपक्ष यांचं भाजपाशी साटलोटा आहे, त्याच्यामुळं तेरी चूप मेरी चूप, कुणी कुणाच्या विरोधात बोलणार नाहीये. सत्ताधारी असलेले, विरोधात असलेले जे पक्ष आहेत, जे प्रस्थापित पक्ष आहेत, यांना जनसामान्यांचं आणि या देशाच्या लोकशाहीचं काही पडलेलं नाहीये. स्वतःच्या खुर्च्या आणि अनामत रकमा टिकवायच्या आहेत यासाठी मात्र ते खूप वेगाने धडपडतात. राहिलं जनमानसाचं, तर मी म्हटलं की 150 वर्षाच्या स्वातंत्र्य इतिहासाला संत गतीने कलाटणी मिळाली होती. भारतीय जनमानसाच्या बदलाला देखील एक संत गतीने कलाटणी मिळते. तुम्ही बघू शकता चैत्यभूमीवर 20 लाख लोक येतात. या 20 लाख लोकांनी जर एकत्रित उद्रेक केला तर उद्याच्या उद्या महाराष्ट्र अशांत होईल. या अशांतीच्या प्रक्रियेकडे महाराष्ट्र जाऊ नये आणि लोकशाही मार्गाने लढत राहावा यासाठी आपण सोबत आहोतच, काम करतच राहू.
खूप खूप धन्यवाद ताई. तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे युवा महाराष्ट्राचे सदस्य शमीभाताई पाटील. त्यांनी एकंदरीत या महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या विषयी संपूर्ण सविस्तरपणे आपल्या चॅनलशी बोललेले आहेत. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. माझ्यासोबत कॅमेरामन मलिना सोनकांबळे सर, Vishal Tonage. धन्यवाद.